कोण आहे मला विचारतो बघ, कवाल आहे कोण आहे मी?
नवीन भरती महाराज, महाराज नवीन भरती केली, नवीन भरती.
ह्याला म्हणतोय, ह्याला म्हणतोय तू कवा आलाय? ह्याला ह्याला म्हणतोय.
हा,
मला म्हणत होता तो.
कोण आहे ते?
अरे महाराज आहेत आपले, अन्नदाते आहेत. पाया पड.
मूर्खासारखं वागायचं नाही.
पहिल्यांदा मी आलोय.
नवीन आहे, नवीन.
याची कल्पना नसताना.
त्यानं मला सांगितलं गुप्तहेर खाता आहे, त्याच्यामध्ये माणूस कमी आहे.
हा, हम्म,
तेव्हा म्हटलं महाराजांना भेटावं, नोकरी मिळते का बघावी.
वा वा.
आपले महाराज कसे दिसतात?
हा, नाथ बाबा आणि करसुली.
नाथ बाबा. तुझं तोंड बोलते ना अंग मार खाते. हा नाथ बाबा म्हणतोय. काय आहे ना बोलण्याची काय पद्धत आहे का?
पोरांचं काय चूक आहे? ही बँड मध्ये तुम्हाला तुम्हीच वाजवता ना,
बँड मध्ये तुंबा,
बँडमध्ये मी वाजवतो काय?
हा ते बँड मध्ये तुंबा वाजवतात का?
अरे मी वाजवतो बँडमध्ये.
हा फक्त फक्त ट्राम्पेट वाजवता ना.
कुणाला द्यायला
हे हे बोलतोय.
नव्हते, कुणाकडे आणले
ए, आमच्या दरबारात जास्त वातडपण चालायचं नाही.
हा ऐकून घे.
पहिला अनुभव कुठं काम केलंय का नोकरी?
त्याच्या आधी?
हा होता कोणाच्या
होतो ना. हो, दुसऱ्या ठिकाणी होतो, राजाच्या
कोणाच्या?
दुसऱ्या ठिकाणी महाराज होते, पण ते वारले, त्याच्यामुळे इकडं आलो.
वारले का वारीला गेले?
वारले ना.
वारले. हा
महाराज दुसऱ्या ठिकाणी वारले.
हो,
हा म्हणून नोकरी शोधत शोधत इथं
किती किती आपला पायगुण चांगला असेल.
नाही नाही, मध्यंतरी वारले.
नाही नाही, तुम्ही नोकरी राहिला आणि ते वारले असंच ना?
हा, मग आता मी इथं आल्यावर तुमचं कसं?
हा
या इच्छा आला एक परवा पगार आहे आपला तवर झाला.
नाही रे, तू इथं आल्यानंतर माझं कसं?
तुम्ही तुम्हीच म्हणताय पाय कुणाला कसं आहे.
गप ना तुझ्या आईचा नालाय गप केलं का?
ए ए
महाराज आहेत आपलं, कसं तुला बी कळत नाही रे? तुम्हाला बी कळत नाही काय? तुम्हाला कळत नाही?
मला म्हणतोय, मला म्हणतोय तो,
गप की ग.
हा,
महाराज काय आपली आज्ञा आहे?
तुला नव,
गप की तुला नव आणि हाय का हाय हाय का?
तुला नवं कुणा तुला नवं काय? मला वेळेत करताय का तुम्ही?
तुम्हाला नव.
मला वेळेत काय? माझ्या डोक्यात काय आहे? माझ्या डोक्यात माझ्या डोक्यात काय आहे?
तुझं तोंड बोलते मा अंग मार खाते, दुसरं काय नाही.
हे काय आहे?
हा भाग म्हशीचं भांड बाहेर आलं दिसते.
बघ
आमच्या डोक्यात विचार कोणते आहेत?
विचार विचारात आहेत महाराज.
अरे टाळू लावते ती ना.
हा एक तर त्यांच्या डोक्याला पश्चाताप झालाय, पश्चाताप झालेला आहे, कायच्या कायच बोलते.
हे मी तुम्हाला या ठिकाणी का बोलवलं, काय लावलं तुम्ही हे?
कशासाठी कशासाठी बोलवलं?
याची चौकशी कर.
हो गपरे, काय बोल नकोस.
याचं नाव घेतलंय का?
घेतले ना आधार कार्ड वगैरे सगळं आहे.
नाव नाव लिहून माझ्या देखत पत्ता घे लिहून.
पत्ता घ्यायचा?
पत्ता घ्या तशाचा.
चल रे नाव सांग, चल पटदिशी, उगाच लय वेळ नको.
नवीन नवीन भरती म्हणतोस ना? नवीन भरती म्हणतोस ना?
हो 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 ए नाव सांग.
समजा दरबारात काही चोरी केली, कुणी बघायचं?
हो बरोबर आहे, पुणे आपणच बघितलं पाहिजे.
नाव सांग रे.
तुझं नाव सांग.
घे भानुदास.
नाव तुझं? भानुदास. चांगलं आहे बरं काय, भारतीय संस्कृतीप्रमाणे नाव चांगलं आहे, भानुदास.
हम्म अब्दुल.
वडिलांचं नाव? आबा आबा अब्दुल. बर ठीक आहे, अब्दुल. आडनाव,
कुलकर्णी.
जातीचा दाखला, जातीचा दाखला कसा निघणार? ए तुझ्या आईचा उंडका तुझ्या, काय नाव सांग?
काय नाव सांगतोय? भानुदास अब्दुल कुलकर्णी.
रेशन रेशन कार्डाचा मेळ नाही.
सगळी भेळ मिसळ दिसते तुझी.
अरे जास्त नाव असतंय का?
हा खरं नाव सांग, खरं तुझं.
खरं
रुबाब सौंदर्य मग.
कबाब आहे,
रुबाब
हो,
कबाब.
बापाचं बाप आहे का नाही?
रुबाब रामू सौंदर्य.
हा, मुक्काम पोस्ट
पहिला हीच आठवत नाही हो.
अरे
रोज एका गावात कार्यक्रम आलाय, कसं नाही आठवत?
सांग ना मग, कुठं आहेस तू नक्की? शिंदेवाडीत आहेस का इकडं शिरडोन मध्ये?
नाव
कुठं?
कुठं असतोस?
आहे सिद्धेवाडी घोरपडला.
एक काम करायचं, हे ज्या
एक का दोन सांगा की. नाही ह्यो एक करल, मी एक करतो असं.
दोघं करतो आम्ही.
नगरात फेरफटका मारायचा.
कश कशासाठी?
बर,
माझ्याबद्दल कोण काय बोलतोय, माझ्याशी माझी स्तुती करताय की माझी निंदा करताय?
हा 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 हा, ते आपल्या गुणावरून ठरतंय हो.
किती मार खातोय?
आज तू चांगला का वाईट तुझ्या गुणावरून ठरतं का कसं?
अरे महाराजांचा सगळीकडे जय जयकार आहे, म्हणजे महाराजांची कामगिरीच तशी आहे ना.
हा हा, बरोबर आहे की.
हा कुणाला बोलतोय? मला बोलतोय का तुला बोलतोय?
नाही मलाच बोलत होता तो.
हा, माझी निंदा करतोय कोण, माझी स्तुती करतोय याची चौकशी करायची आणि संपूर्ण बातमी माझ्या कुठं घालायची?
हा हा बर. आणि
तुम्हाला कुठं गोड वाटतंय?
वाट वाटतंय,
ऐकाय कुठं गोड वाटतंय?
कानात कानात तुझ्या आईला कानात.
ही बातमी संपूर्ण माझ्या कानात कानापर्यंत आली पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
कामाला लागा.
कशात
हो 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 जोडीदार,
कसं दिवस काढतोय ते महाराज असंच आहे.
मी असल्यावर तुला काही कमी आहे का?
मार खाय
मग अजून मागून घे.
हे असलाच गडी आहे शहरात जावं.
आपल्याला काय सांगितले? फेरफटका मारायचा, सोमवार पेठ, मंगळवार पेठ आणि बुधवार पेठ.
हो, पहिल्यांदा सोमवार पेठेत जाव्या.
महाराजाबद्दल कोण वाईट बोलते, कोण चांगलं बोलते, कोण निंदते, कोण स्तुती करते, हे बघायचं, ऐकायचं आणि महाराजांच्या कानावरती बातमी घालायची.
हो, आपणाला काय
छव म्हटलं का उभ, तुकडा टाकल्याशिवाय साखळीला वड द्यायची नाही.
होय होय,
बोकड सोड म्हटलं की सोडायचं,
उडतंय कुणावर बघायचं नाही.
कशाला बघत राहायचं? चल जाऊया सोमवार पेठ.
चल सोमवार पेठेत जाऊ.
सोमवार पेठ का सगळीकडे काय आनंदी आनंद.
सोमवार पेठेत बहुरूपी आहे काय रे?
हो नव्हे ना आलाय का?
किती आवाज येतो.
कलावंत आहेत ते कलावंत, भजन चालू आहे.
भज भजन चालू आहे, भजन हरिभजन चालू आहे.
बघ महाराजांच्या नावाचा जय जयकार जिकडे तिकडे बघितलंस का?
मंगळवार पेठेत जाऊया.
चल मंगळवार पेठ.
लागा हिथं बी महाराज सरकारच्या नावाचा जय जयकार.
बघ लगा हातबट्ट्या चालू आहे त्या, तेच ना गोड चालू आहे सगळं.
ए लाडू दिली ते म्हण, इथं बी चांगला आहे.
आता शेवटचा चौक,
बुधवार पेठेत जावे, पण रात्रीचे दोन वाजले, त्या मशान शेड पासून जावं लागते.
टायमिंग लई झालं. अरे बाप रे, स्मशान शेडपासून जायचं जोडीदार.
मग काय इलाज आहे का? हा,
मस स्मशान शेडपासून जायचं म्हटलं मला जरा भीतीच वाटते. बायकोला मी एकटाच आहे.
आमच्यात किती जण आहे रे आम्ही? तू एकटाच आहे का?
अरे एकटंच असते नाही का?
हा काय भ्यायचं आहे त्याला, काय होतंय?
बरं असू दे, चल जाऊया,
दोन वाजले, जाऊ चल ये.
चल.
मी या राजाची गुरु बहीण आहे. अंतर्ज्ञानात मला समजलं की आज राजाचा बारा वाजून बारा मिनिटांना सर्पदंश होणार. काय बी करून त्यांचा प्राण वाचायला पाहिजे. वर्षाला मिळणारी साडी ते आपली बंद होईल. मग काय करायचं? मी एकटी बाय माणूस, तिथपर्यंत पोचायला मला वेळ लागणार. आता मुलासने पोरी मिळणार, त्या मुलासने कसले बी चालायला लागले. मी पाच सहा पाच सहा मुलाच्या हाती गावली का माझं झालं भूमिपूजन. रात्र बरी झालेलं आहे, लवकर गेलं पाहिजे. झाले रात्र कुठे राहू? झाले रात्र कुठे राहू? आम्हाला तर नाही कोण झोपते. कोणाचे घर राजवाडीपर्यंत आले आणि एकदम राज्यात गेले ते दोन हरामखोर हवालदार आहेत ना, ते मला काय सोडणार नाही आत. ते लय मादरचोत आहे ते. आता आपण असं करायचं, आज पौर्णिमा बी आहे, जाऊन मसन खाणे रडत बसते, काय होतंय बघूया. बघ.